सिल्लोड शहरात गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून सिल्लोड शहर पोलिसांच्या वतीने विविध चौकात बसवण्यात आले सी सी टी व्ही कॅमेरे. आज दिनांक अठरा मार्च दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की शहरात दिवसेंदिवस वाढलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी शहरात आता सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येत आहेत. शहरात प्रत्येक कॉलनीमध्ये हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांनी सर्वे करून तीस पॉईंट निवडले आहेत. या शहरातून ठाण्यात बसून पोलिसांना नजर ठेवता येणार आहे. सध्या सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे काम सुरू आहे. शहर व मोठ्या झपाट्याने वाढत असून लोकसंख्याही ऐंशी हजाराच्या जवळपास पोहोचली आहे. डोंगरगाव फाटा, छत्रपती संभाजीनगर चौक, आव्हाना रोड, भोकरदन भराडी रोड, झोपडपट्टी परिसर अशा शहराच्या मोठ्या विस्तार झालेला आहे. जसं शहराच्या विस्तार झाला तशी ही गुन्हेगारी वाढली आहे. चारचाकी, दुचाकी वाहने चोरीला जाणे, घरफोड्या, लुटमार असे गुन्हे वाढले आहेत. तर आठवडी बाजारातून मोबाईल चोरीच्या घटना घडत आहे. शहराच्या लगभग मोठ्या प्रमाणात कापूस जिनिंग व्यवसाय असून येथील कामगार परप्रांतीय आहेत. शिवाय शहरात बाहेरील अनेक शहरातील नागरिक वास्तव्यास आहेत. यामुळे गुन्हेगारी वाढल्याने चर्चा पोलीस दलात आहे. वाढलेले गुन्हेगारी रोखण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मागणी शहर पोलिसांनी केली होती. याला यश आले असून शहरातील प्रमुख चौक व गर्दीच्या ठिकाणी कॅमेरे बसवण्यात येत आहेत. या शहरातील सर्व येणाऱ्या जाणाऱ्याचे रस्त्यावरून कॅमेऱ्यावर नजर राहणार आहेत. सदरील मुख्य रस्त्यावर तसेच गर्दीच्या ठिकाणी स्पीकर व छोटे भोंगे कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे शहरातील हालचालीवर तसेच चोरीच्या घटनांवर लक्ष ठेवण्यात येणार असल्याची माहिती सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.